मुंबईतील वांद्रे वरळी सी लिंकवरून समुद्रात उडी घेत एकानं आत्महत्या केली आहे. मुंबईतील वांद्रे वरळी समुद्री मार्गावरून समुद्रात उडी घेत एका व्यावसायिकानं आत्महत्या करत आपला जीवनप्रवास संपवलाय. भावेश सेठ असं या व्यक्तीचं नाव असून कर्जबाजारीपणाला कंटाळल्याने त्यानं हे आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलल्याची माहिती मिळतीये. भावेश सेठ यांचा बॉल बेरिंगचा व्यवसाय आहे. सतरा जुलै रोजी एका अज्ञात कारमधून लिफ्ट मागून वांद्रे वरळी समुद्र मार्गाजवळ ते आले होते. त्यांनी कार चालकाला आपली कार बिघडल्याचं सांगितलं आणि त्यांच्याकडून लिफ्ट मागितली. त्या कारमधून ते वरळीच्या दिशेनं सी लिंकवर आले. त्यानंतर दुपारी त्यांनी त्यांच्या मुलाला व्हिडिओ कॉलही केला. तसेच मी वांद्रे वरळी सी लिंकवर असून आत्महत्या करत आहे असं सांगत समुद्रात उडी घेतली. भावेश सेठ हे समुद्रात उडी घेत असतानाच तेथील उपस्थित काही नागरिकांनी त्यांना पाहिलं, मात्र त्यांना वाचवण्यात अपयश आलं. तेथील नागरिकांनी तात्काळ पोलिसांना याबाबत माहिती दिली. त्यावर भावेश सेठ यांची हेलिकॉप्टरच्या मदतीनं समुद्रात शोधकार्य सुरू होतं. कोस्ट गार्ड आणि अन्य बचाव पथके देखील भावेश सेठ यांचा शोध घेत होते आणि अखेर अथक प्रयत्नांनंतर भावेश सेठ यांचा मृतदेह सापडला. प्रतिनिधी Anubhav Bhagwat, news today twenty four, Mumbai.